नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज आपण थालीपीठाची भाजणी बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते मी सांगते. तर इथं तीन वाटी मी बाजरी घेतले. बाजरी स्वच्छ निवडून धुवून वाळवून घेतलेली आहे. सावलीतच वाळवायचे, उन्हात नाही वाळवायची. आणि बाजरी कायम घेताना तुम्हाला धुवायला जर जमलं नाही तर ओलं कापड घेऊन त्यांना पुसून घ्यायची आहे बाजरी. तर ही बाजरी तुम्ही पावसाळ्यात हिवाळ्यात करत असाल तर, म्हणजे थालीपीठाची भाजणी जर पावसाळ्यात हिवाळ्यात करत असाल तर तीन वाट्या घ्या. उन्हाळ्यासाठी म्हणजे उन्हाळ्याच्या वेळी जर ही भाजणी करत असाल तर बाजरीचं प्रमाण तुम्ही थोडं कमी ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही ज्वारी जी एवढी घेताय ना तेवढी घेतली तरी चालेल, दोन वाट्या घेतली तरी चालेल. तर ह्या तीन वाट्या मी बाजरी घेतले, दोन वाट्या मी ज्वारी घेतले. मी सगळ्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन. तर बाजरी ही म्हणजे सगळेच आपल्याला जे आपण आता जिन्नस घेतलेत ना ते सगळे छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, तरच आपली भाजणी थालीपीठाची ही खमंग होते. तर आता नवीन करत असाल, म्हणजे काही जण नवीन करत असतील तर त्यांना कळत नाही की कितपत भाजावं, काय करावं. तर त्यासाठी एक मी छोटा व्हिडिओ क्लिप ह्याच्यात टाकलेली आहे. असं चटचट असा आवाज येतो. जर टाकली जरी नसेल, म्हणजे मी आवाज ह्यात टाकायचं राहिला असेल तर असा चटचट असा आवाज यायला चालू होतो आणि कलर पण चेंज होतो. तर आपण त्यावेळी तसं ओळखायचं आहे की आपली भाज म्हणजे भाजून तयार आहे, तितपतच आपल्याला भाजायचं आहे. कारण बाजरी वगैरे त्यांना कलर चेंज झालेला लक्षात येत नाही इतका. तर तो आवाज यायला लागला ना तर आपली भाजणी बाजरी भाजून झालेली आहे असं आपण समजायचं आहे. आणि हे आपल्याला भाजणी ही मंद गॅसवरच म्हणजे स्लो फ्लेमवरच भाजून घ्यायची आहे. मोठ्या फ्लेमवर आपल्याला हे भाजायचं नाही आहे. आणि भाजण्यासाठी पण कढई बुट्टी वगैरे तुम्ही काय घेताय ना ती जाड ह्याची घ्यायची आहे, असं पातळ असं म्हणजे हे घ्यायची नाही, हलकी वगैरे घ्यायची नाही आहे. जाड बुडाची म्हणतात ना त्याला तशी घ्यायची आहे. तर चांगली अशी खमंग भाजून घ्यायची आहे. हे पहिल्यांदा मी बाजरी भाजून घेतले. त्यानंतर दोन वाट्या ज्वारी घेणार आहे मी. आता तुम्हाला मी थोडासा फरक दाखवीन. हे बघा, कलर इथं थोडा चेंज झालेला दिसतो, पण नवीन करणारे असतात त्यांना लक्षात येत नाही. मी आधीची जी भाजण्यापूर्वीची ज्वारी आणि भाजल्यानंतरची ज्वारी असं थोडंसं घेऊन दाखवलं एका ताटात, पण व्हिडिओमध्ये फरक लक्षात येईल का नाही सांगता येत नाही इतका. हे झूम करून दाखवले तेवढ्यासाठी मी की असा कलर चेंज झाला पाहिजे त्याचा.
हो का, इथं हा आवाज नाही आला आहे, तर चटचट असा आवाजाचं ती मी क्लिप केली होती थोडी. तर हे बघा, हे मी असं, आणि भाजणी ही आपली भाजून झाल्यानंतर अशी मोठी एक बुट्टी किंवा असं एक काहीतरी घ्यायचं आहे की त्यात म्हणजे त्याचा गरमपणा लवकर गेला नसला पाहिजे. आता आपण हे ज्वारी टाकली, ह्याच्यावर आता ज् बाजरी टाकली, ह्याच्यावर ज्वारी भाजणार, ती एकमेकावर टाकत जायचं आहे. त्यामुळं प्रत्येकाची जी हीट असते ना त्यानुसार ते अजून जो थोडं गरम झालं जातं. अशा हिशोबानं असे हे घ्यायचे आहे. हे बघा, ह्यात फरक आहे, लक्षात येतो ह्यात फरक. ही भाजण्यापूर्वीची आहे आणि ही भाजलेली. इतपत आता म्हणजे ज्यांना कळत नसेल ना तर त्यांनी थोडी भाजण्यापूर्वी थोडी अशी ज्वारी बाजरी काढून ठेवायची आणि ही बाजरी आणि ती बाजरी ह्यात फरक बघून तुम्ही थांबवलं तरी चालतं. त्यानंतर मी दोन वाट्या ज्वारी घेतले, म्हणजे बाजरीपेक्षा थोडी कमी आपल्याला ज्वारी घ्यायची आहे. आणि उन्हाळ्यात हे तुम्ही प्रमाण सम ठेवू शकता किंवा बाजरीचं प्रमाण अजून थोडं कमी करू शकता. तर ही पण ज्वारी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे मंद गॅसवर. आणि मी व्हिडिओच्या शेवटी ह्या म्हणजे जे प्रमाण घेतले ते सगळं प्रमाण एकत्र केल्यावर किती किलो भरतं ते पण दाखवलं आहे. मी ह्यात पीठ फक्त करून दाखवलं नाही आहे, म्हणजे दळून आणून दाखवलं नाही आहे. ते मी थालीपीठ ज्यावेळी तुम्हाला दाखवीन ना ह्या भाजणीचं त्यावेळी मी दाखवीन ते पीठ, पण आत्ता मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं नाही आहे भाजून म्हणजे दळून आणून. तर हे सगळे जिन्नस एकत्र करून किती किलो होतात त्याचं मी मेजरमेंट दाखवलं आहे, म्हणजे वजन काट्यावर मी ना ते घेऊन दाखवलेलं आहे. तर आपल्याला ज्वारी पण अशी छान भाजून घ्यायची आहे. ज्वारीची लक्षात येते आपल्याला भाजलेलं, त्याचा कलर चेंज होतो आणि जरा फुगती पण. तर असा खमंग भाजून घ्यायचा आहे. आणि हे प्रमाण दिलं आहे हे माझ्या ह्याच्यानुसार तर योग्य आहे, तुम्ही ह्यात थोडंफार बदल करू शकता. तर ही आपली ज्वारी पण चांगली भाजून झाली आहे आणि मी एकमेकावर एकमेकावरच असं ओतत जाते, त्यामुळं त्याचा गरमपणा छान चांगला राहतो. आता काही जणांना माहीत नसतं की थालीपीठाची भाजणी ही वेगळी असती आणि चकली वगैरेची जी असती ती वेगळी असती. तर आपण चकलीमध्ये इतके असे म्हणजे हे घालत नाही, डाळी कडधान्य वगैरे नाही घालत, बाजरी ज्वारी वगैरे नाही घालत, तर ती वेगळी असती. ही थालीपीठाची भाजणी वेगळी असती. आता मी गहू घालून घेतलेत, गहू एक वाटी घेतलेत मी. गहू पण भाजलेले लक्षात येतात, ते फुगतात असे, त्यामुळं त्याचा कलर थोडा इतका नाही चेंज होत, पण ते फुगतात त्यामुळं आणि त्याला जरा डाग पडतात.
तर गहू भाजून झालेत. आता मी तुम्हाला कसं भाजायचं हे एकदा म्हणजे सांगितलेलं आहे, तर मी असं व्हिडिओ खूप मोठा होतो मग त्यामुळे मी भाजून घेऊन शेवटी कसं झालेलं आहे ते दाखवलेलं आहे. हरभरा डाळ घेतलेली आहे, ती पण मी एक वाटी घेतलेली आहे. आणि हरभरा डाळ थोडीशी अशी त्याच्यावर जरा डाग पडायला चालू झाल्यानंतर मी नाचणी घेतली आहे. नाचणी एक वाटीला कमी घेतली मी. हे मी सगळं मेजरमेंटचे कप, एक कप असतो ना त्या हिशोबानं घेतले. तुम्ही काय करायचं, तुम्ही कोणत्याही एक वाटी घेतली ना तर त्या वाटीनुसार प्रमाण घ्यायचं आहे. आता म्हणजे धने जिरेचं पण मी प्रमाण सांगितले ना, तर त्या वाटीनंच तुम्ही घ्यायचं आहे. तुम्ही मोठी वाटी घेऊ शकता, छोटी वाटी घेऊ शकता किंवा असे मेजरमेंटचे कप घेऊ शकता. हेच असं म्हणजे हे मेजरमेंटच्या कपनंच प्रमाण तुम्ही घ्यावं असं नाही, वाटीत प्रमाण आहे त्यामुळे जी वाटी घेता तीच वाटी तुम्हाला शेवटपर्यंत ठेवायची आहे, वापरायची आहे. तर आता ही उडीद डाळ घेतली मी, उडीद डाळ मी अर्धी वाटी घेतली. तर ह्याचं पण कळतंयच, वास छान येतो आणि डाग पडायला चालू झाले ना त्या डाळीवर आणि वास खमंग असा वास आला ना की ते बंद करून घ्यायचं. हे बघा, ही पण झालेली आहे आपली. आणि भाजणी ही खमंगच भाजा, तरच आपलं थालीपीठाचं पीठ असतं ते खमंग होतं आणि थालीपीठ छान होतात. तर थालीपीठ करण्याची पण भरपूर वेगवेगळ्या पद्धती आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ते पण मी त्याचे व्हिडिओ करीनच नक्की. आणि मुलं पण आवडीनं खातात. आता मी इथं घेतले ही मूग डाळ घेतली, एक वाटी घेतले, एक वाटीपेक्षा थोडीशी कमी आहे कारण मी मूग जास्त घेतले त्यात, म्हणून मी मूग डाळ कमी घेतले. तर ते भाजून झाले. त्यानंतर एक वाटी तांदूळ घेतलेत मी. म्हणजे तांदूळ थोडेसे असे गरम झाले, तांदळाचा पण कलर चेंज होतो, फुगतात तांदूळ आणि असे पांढरे असतात त्याचा वेगळा असा पांढरट कलर येतो. त्या त्यावेळी आपल्याला कळतं की तांदूळ भाजून झाले. थोड्या वेळ झाल्यानंतर भाजून मी जिरे घेतले. जिरे हे पाव वाट पाव कप घेतलेत आणि एक चमचा वरती घेतलेला आहे. तुम्हाला वाटत असेल की जिऱ्याचं प्रमाण जास्त झालं तर जिऱ्याचं प्रमाण नाही जास्त झालं आहे, बरोबर, मी कायम त्यानुसारच करते. तर थ्री फोर्थ वाटी आणि एक टेबलस्पून असं ह्याचं जिरे घेतलेत आणि तांदूळ थोडे गरम झाल्यानंतर मी त्यात घालून घेतलेत. म्हणजे जिरे जर सेपरेट तुम्ही भाजायला गेले तर ते जास्त भाजले जाऊ शकतात, असं जर केलं तर ते भाज जास्त म्हणजे ते करपण्याची शक्यता कमी असते, म्हणून मी हे असं करते. तुम्हाला जर सेपरेट तुम्हाला भाजून घ्यायचे असेल तर तुम्ही असे भाजून घेऊ शकता. तर जिऱ्याचा पण असा खमंग वास यायला लागला की मग आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आणि एक मूठ मी छोले घेतलेत. ह्याऐवजी तुम्ही हरभरा, आपण आता हरभरा डाळ घेतलेली आहे त्यामुळे मी इथं हरभरा घेतला नाही आहे, मी छोले घेतले तिथं. तर मी एक मूठच छोले घेतलेत. आणि आपल्याला आता छोले जरा गरम झाले ना की मग आपण ह्यात मूग आणि मटकी घेतली मी, तुम्ही चवळी पण घेऊ शकता, चवळी पण तुम्ही एक मूठ घेऊ शकता. अशी कुठली पण मिक्स कडधान्य असतात ना ती सगळी मिळून आपल्याला एक वाटी फक्त घ्यायचं आहे.
म्हणजे किती असतील तेवढी कडधान्य, एक वाटीच्या वर तुम्ही घेऊ नका. आता मी हे पाऊण वाटीच्या आसपास मूग आणि मटकी घेतलेली आहे, कारण कडधान्य एक वाटी घ्यायचे. मग ते मी हे आहे ना छोले, ते पण त्यातच काउंट केले होते. एक मूठ छोले मी घेतले होते. तर आता हे गरम झालं ना, मूग मटकी इतकं गरम झालं ना, त्यात मी धने घालून घेणार, ह्याची मसूर डाळ घालून घेणार आहे. मसूर डाळ ही मी अंदाजे घेतलेली आहे, म्हणजे पाव वाटी किंवा अर्धा वाटी असंच घेतलेलं आहे. ती ह्यात घालून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला धने घालायचे आहेत. धने हे आपल्याला पाव वाटी आणि एक टेबलस्पून घालायचे आहेत. तर हे असं सगळं अगदी छान स्लो फ्लेमवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. मूग डाळ, मसूर डाळ मी घालून घेतलेली आहे, ह्यात तुम्हाला दिसत असेल. आणि धने घालून घेतलेले आहेत. हे वन फोर्थ झाले आणि हे एक टेबलस्पून असे धने घालून घेतलेले आहेत. धन्याचा पण वास छान येतो, त्यावेळी वास यायला लागला धन्याचा की मग समजायचं. आणि मी हे पूर्ण म्हणजे भाजायच्या आधी बंद केलेलं आहे. धने घातल्यानंतर एक दोन मिनटात मी गॅस बंद करून घेतला आहे आणि कढई गरमच असते. आता इतके आपण जिन्नस भाजलेत म्हटल्यावर कढई चांगली तापलेलीच असणार आहे. तर गॅस बंद करून घेतला आहे आणि मी ते तसंच ठेवून दिलं गॅस कढईत, म्हणजे ते आपापलं भाजलं जातं चांगलं, त्याला काय परत फ्लेम द्यायची गरज नाही. तर मी गरम कढईतच तसे राहू दिलेत आणि नंतर थोड्या वेळानं काढून घेतलेले आहेत. तर हे असं आपलं छानपैकी भाजून सगळं तयार झालेलं आहे. आता आपण हे सगळं एकदम मिक्स करायचं आहे, एकत्र करायचं आहे. आणि ते एकत्र केलेलं प्रमाण किती होतं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे त्यानुसार तुम्ही हे विक्री पण करू शकता या पिठाची, कारण म्हणजे मार्केटमध्ये आपला बाजार वगैरे असतात किंवा असे दुकानं वगैरे असतात ना, तिथं असे पिठं तयार पिठं असतात. तुम्ही तुमचं स्टिकर लावून वगैरे ना, त्यासाठी फसाई वगैरेचं लायसन घ्यावं लागतं. तर ते लायसन वगैरे घेऊन किंवा असं घरगुती पण तुम्ही विकू शकता. तुम्हाला कोण ऑर्डर वगैरे दिली किंवा तुम्ही असं मी ऑर्डर घेते म्हणून सांगितलं तर भाजणीची वगैरे पण ऑर्डर तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी मी हे प्रमाण दिले, म्हणजे किती मिक्स केल्यानंतर किती होतं आहे, मग त्याचं पीठ किती पडतं हे तुम्ही बघा. किंवा मी थालीपीठ ज्यावेळी हे करून हे करते ना त्यावेळी मेजरमेंट घेऊन मी सांगेन तुम्हाला. तर हे आता मी सगळं असं मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे जे आता गरम आहेत ते सगळे एकत्र मिक्स होऊन चांगलं ते हे व्हावं म्हणून. तर आता मी तुम्हाला ह्याचं वजन दाखवते. हा वजन काटा आहे, झिरो झिरो आहे.
तर आता मी ही जी कढई ठेवली आहे ना त्याचं वजन हे भरलं नऊशे पाच ग्रॅममध्ये आहे ती. तर हे टेअर बटन असतं, टेअर बटन दाबलं ना की काय होतं, जे आपण वस्तू ठेवलेली असते वरती त्याचं वजन ते म्हणजे घेत नाही, गृहीत धरत नाही. आता ह्या कढईचं वजन हे झिरो झालं आणि आता जे मी घातलं ना ह्यात आपण सगळं भाजून घेतलेलं त्याचं वजन हे झालं दोन किलो अडतीस ग्रॅम वगैरे झाले. हां, दोन किलो अडतीस ग्रॅम म्हणजे तुम्ही दोन किलो जरी पकडलं ना तरी आपली ही म्हणजे जी भाजण्या भाजणी आहे ती दोन किलोची झालेली आहे म्हणून समजायचं आहे. मग पीठ किती पडतं त्याचं ह्याचा अंदाज मला नाही आहे. तर अशाच अशाच रेसिपीसाठी सबस्क्राईब करायला बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळतील.